मित्रांनो फायनली आपल्याला कानई लागलेली आहे इम्पोस्टरवरती. नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी वैभव चव्हाण पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो वाजले संध्याकाळचे 6 वाजलेत आणि चाललोय फिशिंगला. तर हे बघा, हे इम्पोस्टर आहेत, आशिष पवार यांनी दिलेत वापरायला. बघ म्हणतो वापरून कानई वगैरे कॅच होते याच्यावरती. तर डायरेक्ट आता स्पॉटवर बघू ह्याचा रिझल्ट कसा असेल तो. आणि इम्पोस्टर या रॉडवरनं कास्ट करणार आहोत आपण. हे बघा, हा रॉड यूज करणार आहोत, मिचेलचा ट्रॅक्स, एकदम लाईट वेट आहे. आणि 10 ग्रॅमचा जिगेड आहे, कास्ट अँड कॅच. हा बघा, कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे 10 ग्रॅमचा, एकदम परफेक्ट बसलेला आहे. 100% कॅच होणार आपल्याला आणि तुम्हाला बघायला पण मिळतील. तर चला जाऊया. काळोख असणार आहे, गोप्रो आपलं तेवढा काम करत नाही काळोखातून, तेवढा एक फॉल्ट आहे. टॉर्चवरती जेवढ्यात दाखवण्यात येईल तेवढं दाखवेन मी. तर चला जाऊया. मित्रांनो हा बघा, कानईसाठी इम्पोस्टर आणि कास्ट अँड कॅचचा जिगेड 10 ग्रॅम आहे. बघतो पहिलीच कास्ट करून काय होत आहे. बराचसा काळोख पडला आहे. आणि पाणी पण चांगलं बऱ्यापैकी भरलं आहे, म्हणजे अजून भरायचं आहे पण बऱ्यापैकी भरलेलं आहे. बघूया पहिल्या 2 कास्टिंगला काय लागतं की बघूया, नाहीतर कॅमेरा बंद करून डायरेक्ट कॅच दाखवतो तुम्हाला, कारण बॅटरीवरती छोटे छोटे पाखरं येत आहेत डोळ्यासमोर.
या ठिकाणी मला एक 2 आठवडे मागे एक कानई लागली होती. 2 किलो होती ती, 2 किलोची होती. तसंच बघूया आज पण काय लागतात काय. तर खूप त्या 2 आठवड्यानंतर परत आलेलोच नाही आणि आज आलो या ठिकाणी. बघूया मिळू शकतात काहीतरी. दुसरी कास्ट पण आपली रिकामी गेली. एक तिसरी कास्ट करतो आणि कॅमेरा बंद करतो. लाईव्ह कॅच दिसते का बघूया. 3 कास्टमध्ये लास्ट कास्ट आहे, ह्याच्यामध्ये दिसतंय का बघूया लाईव्ह कॅच. चला आता कॅमेरा बंद करतो. 3 कास्टमध्ये काय नाही, लाईव्ह कॅच काय नाही. आणि कॅमेरा बंद करतो, जशी कॅच होईल तसे ऑन करतो. दाखवतो तुम्हाला काय काय मिळते आपल्याला आज. केले आहे चालू. मित्रांनो फायनली आपल्याला कानई लागलेली आहे इम्पोस्टरवरती. तुला बोललो की नाही कानई लागणार इथं, नको. हे बघा मित्रांनो लागली आपल्याला फायनली मासा लागलेला आहे आल्याप्रमाणे.
खाली उतर व्यवस्थित तिकडे.
बाजूला बाजूला बाजूला
बाजूला होतो.
सुटली. हा सुटली.
हो, 10 ग्रॅम.
त्याची मार हळू मारतो.
तांबवशी आहे, तांबवशी. ते आता भरती लागली आहे ना, तेव्हा मारते चांगले ते.
माझा
हळू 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 हळू.
बॅटरी नको ना इकडे.
चांगली साईज आहे.
इकडे घे, दगडाच्या इकडे जाते.
हळू हळू घे.
हळू घे, मोठी आहे, मोठी आहे.
आराम.
गालात घुसला, थांब थांब, गालात घुसला.
हा
हुक ओढू नको, हुक ओढू नको, गालात घुसलाय माझ्या.
थांब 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 थांब, आलो थांब.
हा, हुक ओढू नका.
नाही जा, काढ जा,
थांब बस.
दोरा घे. दोरा आहे तेवढे, दोरा आहे.
वरती
अलगद घ्या.
हळू घे.
वर घे, वर घे.
हळू वरती वरती पाणी.
आलो.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 9 वाजलेत आणि चाललोय आता घरी. फिशिंग थांबवतोय आणि आपल्याला चांगला कॅच झाला, म्हणजे 2 तांबोस आहेत छोट्या आणि 2 कानई आहेत. तर हे बघा आपल्या कॅच आजच्या, हे बघा 2 कानई आणि या 2 तांबवशा आहेत. जबरदस्त रिपोर्ट झाला आहे. आणि त्याचबरोबर आपला लूर म्हणजे हा सॉफ्ट शेड इम्पोस्टर आणि कास्टन केसचा जिगेट 10 ग्रॅमचा. तर एकदम भारी गेम झाला. मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद.